मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार पीएम किसान 18व्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे आणि तारीख काय आहे ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जसं की पाहू शकता, तुम्हाला माझ्या सर्व शेतकऱ्यांना एकच आनंदाची गोष्ट म्हणजे ती तुम्हाला 18व्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे. 18व्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. जसं तुम्हाला माझ्या 17वा हप्ता तुम्हाला पडला होता 18 जूनला, म्हणजे 18 जून 2024ला तुमच्या खात्यामध्ये पडला होता 17वा हप्ता आणि 18व्या हप्त्याची तारीख ते काय सर्वात जवळ आली आहे, पण तुम्हाला माहिती नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही सर्वात जास्त काय करता माहिती आहे का, सर्वात यूट्यूबवर व्हिडिओज पाहता. पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, सर्व काही वेगळी वेगळी तारीख देत आहेत, पण तुम्हाला मी संपूर्ण डिटेल माहिती याच व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की जे 18वा हप्ता आहे तुम्हाला फिक्स याच तारखेला पडणार आहे. जर तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला सर्वात पहिले काय करावं लागेल, जो पीएम किसान योजनेत तुम्हाला 17वा हप्ता तुम्हाला खात्यात आलेला असेल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायची नसेल. जर खात्यात नसेल आलेला आहे तर तुम्हाला तुमच्या खात्याची KYC complete करावी लागेल. KYC complete केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील आणि 17व्या हप्त्याची किस्त इन्स्टॉलमेंट जर नसेल आली तर तुम्हाला 17वी आणि 18वी हप्त्याची किस्त काय दोन्ही पण सोबत मिळतील. जसे की पाहू शकता, 18व्या हप्ता तो कधी मिळणार, 20,000 रुपये, 20,000 कोटी रुपये तुम्हाला कोण्या दिवशी मिळतील. जसे की नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते तुम्हाला काय तिथं काय वितरण केलं जाणार आहे. तुम्हाला माहिती तारीख काय आहे, तारीख जी आहे तुम्हाला 8 सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. पीएम किसान योजनेचा जो 18वा हप्ता आहे तुम्हाला 8 सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये जरूर येणार आहे. तेच त्याकरता तुम्हाला काय आहे, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायचा आहे आणि याच्यावर कमेंट्स पण करायचे आहे. तुम्हाला 17वा हप्ता मिळाला होता की नाही मिळाला होता, पण तुम्हाला जे तारीख सांगितली आहे ओनली या त्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. 8 सप्टेंबर रोजी, 8 सप्टेंबर 2024 रोजी तुमच्या खात्यामध्ये जे तुमचे पैसे होते पीएम किसान योजनेचे असो किंवा तुम्हाला 17वा हप्ता असो, तुम्हाला काय दोन्ही जर पहिले मिळाले नसेल, जर KYC तुमची कंप्लीट नसेल, तुमचं खातं जोडलेलं नसेल तर लवकरात लवकर तिथं काय करा, ॲड करा आणि तुमच्या खात्याचे जे 20,000 कोटी जे लोकांना पैसा काय करण्यात येते, देण्यात येत आहे. तर मित्रांनो, 18वा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे 8 सप्टेंबर रोजी. 8 सप्टेंबरमध्ये सर्वांना पैसे मिळणार आहेत, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट होती. तर मित्रांनो, या व्हिडिओला काय करा तुम्ही माहिती आहे, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना काय करा, शेअर करा, त्यांना बी माहिती मिळाली पाहिजे. 18व्या हप्त्याची जी तारीख आहे हेच तारीख आहे, या तारखेच्या नंतर तुम्हाला आणखी पैसे कधी मिळतील हे सांगू इच्छितो. जर मिळाले लवकर तर तरी बी डेट मी तुम्हाला सांगणार आहोत आणि तुम्हाला काय करावं लागेल, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब जरूर करा. 18व्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे, ते तुम्हाला मी सांगितले, त्याच तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत.